नमस्कार, माझं नाव वैदेही स्वाती संजय चुटे आहे. मी सहावीत शिकते. माझ्या शाळेचं नाव इंद्रायणी इंटरनॅशनल स्कूल आहे. आज मी तुमच्यासमोर इसापनीतीतील एकशे एक गोष्टींपैकी एक गोष्ट वाचून दाखवणार. गोष्टीचं नाव आहे कोल्हा आणि आंबट द्राक्ष. एक कोल्हा रस्त्यानं चालला होता. आजूबाजूला शेती फुललेली होती. शेतात वेगळी वेगळी पिकं डोलत होती. काही बागा होत्या. कोल्हा त्याकडे बघत पाहणी करत होता. आज चांगलीच मेजवानी मिळणार. कोल्हा कल्पनेनं मनातले मांडे खाऊ लागला. शेजारी द्राक्षांचा मळा दिसला. तारांच्या मांडवावर द्राक्षांच्या वेलांचा मांड मांडव केला होता. हिरव्यागार पानांचं जणू छत आणि भिंती बनल्या होत्या. पानांमधून पिवळे धमक द्राक्षांचे घड लोंबत होते. जणू मंडपात कोणी झुंबर टांगलेले होते. द्राक्षे पिकलेली होती. ताजा गंध सर्व सर्वत्र पसरला होता. रसाळ द्राक्ष बघून कोल्ह्याच्या तोंडात पाणी सुटले. त्यात तो भुकेला होता. पोटात भुकेचा अग्नी आणखी पेटला. अनेक दिवसात त्यानं द्राक्ष खाल्ली नव्हती. आता संधी मिळाली होती. यामुळे तो कुंपणाच्या तारेतून बागेत आला. द्राक्षांच्या वेलाखाली आला. वेलीला लटकलेले घड त्याला निमंत्रण देऊ लागले. एकेका घडाकडे तो अधाशासारखा पाहू लागला. एकाच एकाच वेळी चार पाच घड तोडून फस्त करावेत कोल्ह्यानं योजना आखली. एकदा घड हाती आले की भरपेट खाता येईल. मांडवावर लटकलेल्या द्राक्षांकडे बघून कोल्ह्यानं उडी घेतली. घडापर्यंत तोंड पोहोचले नाही. हातभर अंतरावर घड वर होते. कोल्ह्यानं दीर्घ श्वास दीर्घ श्वास घेतला. शक्ती एकवटून पुन्हा उडी घेतली. थोडी उंची वाढली, पण अजूनही घडा घडात अंतर राहिलंच होतं. पुन्हा पुन्हा उडी उड्या मारल्या तसा तो थकत गेला. शरीरातील त्राण संपले. थोडीसुद्धा उडी घेती घेता येईना. कोल्हा निराश झाला. डोळ्यासमोर पिकलेला घड लोंबला लोंबलेला होता, पण हाती काही येतच नव्हतं. शेवटी कोल्ह्यानं मनाची समजूत घातली. तो म्हणाला, काय करायची ही कच्ची द्राक्ष आपल्याला? ती आंबट द्राक्ष खाऊन विकतचा खोकला घेण्यापेक्षा त्यापासून दूर राहणंच चांगलं होय. जी गोष्ट आपण करू शकत नाही, तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, अशा वेळी आपली कमजोरी लपवून खोट्या बढाईचा आव आणला जातो. धन्यवाद.